हां.
आता तीन महिन्यामध्ये जर ह्यांनी पैसे देत असतील, हे कुणाचे दिले पैसे मला सांगा बरं.
हं.
इलेक्शन डोळ्यासमोर ठेवून लोकसभेला त्यांना जो धोका झाला तो धोका हा डेंजर होता, त्याच्यातून सावरण्यासाठी म्हणून त्यांनी लाडकी बहीण आणले आणि डायरेक्ट तुम्हाला दीड हजार दीड साडेसात हजार रुपयेपर्यंत दिले. मग हा पैसा कुणाचा?
बरोबर आहे.
हा जनतेचा पैसा आहे, टॅक्समधून गेलेला पैसा आहे.
जनतेचा. बरोबर.
ह्याने का ह्यांच्या खिशातून दिलेला नाही आहेत.
बरोबर आहे.
मग विनाकारण सांगितलं लाडकी.
अक्कलकोट मतदार क्षेत्रामध्ये कुंभारीनंतर जर सर्वात जास्त इफेक्ट पडणारा जर गाव असेल ते म्हणजे वळसंग. वळसंग एका गावामध्येच प्रचंड प्रमाणात वेगवेगळ्या ठिकाणी जे मतदान केलं जातो, वेगवेगळ्या मेंबरकडून जे आहे वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये जे आहे जसं वेगवेगळं प्रचार होत आहे, तसंच वळसंग गावामध्ये पण एक वेगळं पूर्ण एक देश असल्यासारखं वळसंग गाव आहे, ज्या ठिकाणी तीन वेगवेगळ्या ठिकाणी मतदान होतात. पहिला तर उर्दू स्कूल, दुसरा कन्नड स्कूल आणि तिसरा मराठी स्कूल. तर या ठिकाणीच तुम्ही बघू शकता तीन वेगवेगळ्या ठिकाणी जे आहे वेगवेगळे नेते थांबलेले आहेत आणि तिन्ही ठिकाणचे जे नेते आपापल्या ताकदीने जे आहे या ठिकाणी आपल्या नेत्याला जीव निवडून देण्याचा प्रयत्न करत आहेत. तर मराठी स्कूल जे एरिया आहे आपल्या गायकवाड साहेबांच्या अंडर येत आहे, तर त्यांच्यासोबत आपण बोलूया. तर गायकवाड साहेब, कसं आहे माहोल, कसं आहे पूर्ण या एरियामध्ये?
एकंदरीत बघितलं तर सकाळपासून लोकांमध्ये स्फूर्ती आहे, लोकांमध्ये जल्लोष आहे आणि काँग्रेस पक्षाला उजाळा आलेला आहे.
हां.
या भागातील काँग्रेस पक्षाचे उमेदवार सन्माननीय सिद्धारामजी म्हेत्रे साहेब यांचा जो राजकीय कारकीर्द आहे ती सर्व धर्म समभाव, सर्व धर्माला घेऊन जाणारा हा एक हाडाचा कार्यकर्ता म्हणून हा मतदारसंघामध्ये त्यांची ओळख आहे.
हां. हां. बरोबर आहे.
त्यामुळं गेल्या वेळच्या इलेक्शनमध्ये आणि ह्या वेळ ह्या वेळच्या इलेक्शनमध्ये विलक्षण असा फरक आम्हाला जाणवला.
फरक, बरोबर.
गेल्या वेळेला लोक वेगळ्या मूडमध्ये होते, परंतु ह्या वेळेला लोक मतदान बूथवरती येत असताना आम्हा काँग्रेस कार्यकर्त्यांना बघून त्यांच्या चेहऱ्यावरती एक वेगळीच लहर आम्हाला बघायला मिळाली.
हं. हं. बरोबर आहे.
या लहरीचा निर्देश आम्हाला असा दाखवतो की एकंदरीत ही जनता काँग्रेसच्या पाठीमागे या ठिकाणी भक्कमपणे उभी असलेली दिसलेली आहे.
तर एक विचारायचं होतं, जे आपल्या पूर्ण आता महाराष्ट्रामध्ये इलेक्शन चालू आहे, फक्त वळसंगची गोष्ट नाही आहे, तर मराठा फॅक्टर जसं लोकसभेला फायदेशीर ठरला तसं आपल्या ह्याला पण फायदेशीर ठरेल का विधानसभेला?
मराठा फॅक्टर लोकसभेलाही आमच्याबरोबर होता आणि त्याच्यापेक्षा जास्त प्रमाणामध्ये जे जरांगे पाटील मराठा समाजाचं नेतृत्व केले, त्यांना आरक्षण देतो म्हणून फडणवीस फडणवीस साहेबांनी गेल्या वेळेला फसवलं आणि ह्या वेळेला देखील त्यांना चकवा दिला.
हं. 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 हं.
त्याचा राग सर्वसामान्य मराठी जे मतदार आहेत, जे युवक युवक आहेत, उद्याचं भविष्य ज्यांचं ज्यांनी घडवण्याचा या ठिकाणी प्रयत्न करत आहेत त्या युवकांना या ठिकाणी फसवलेलं आहे. तुम्हाला सांगतो, बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहित असताना सर्वांना न्याय दिलेला आहे.
बरोबर आहे. बरोबर आहे.
मराठा समाजाला आरक्षण दिलेलं आहे, धनगर समाजाला आरक्षण दिलेलं आहे, मुसलमान समाजाला आरक्षण दिलेलं आहे, दलित समाजाला आरक्षण दिलेलं आहे, लिंगायत समाजाला ओबीसीमधून दिलेलं आहे.
हं.
फक्त doctor Babasaheb Ambedkar S T समाजालाच आरक्षण दिलेलं नाही.
सगळ्यांनाच दिलं.
घटनेमध्ये देशातील प्रत्येकाला प्रत्येकाचा हिस्सा या ठिकाणी लिहून ठेवलेला आहे.
सर्व धर्म समभावावर. बरोबर.
तो जो मराठीचा हिस्सा होता, आरक्षणाचा हिस्सा होता, हे बी जे पी सरकारने गेल्या वेळेला फडणवीस साहेबांनी खोटं बोलून मराठ्यां समाजाला या ठिकाणी दुखवलेलं आहे. त्यामुळं मला वाटतं ह्या वेळेला नव्वद टक्के मराठा समाज हा महाविकास आघाडीच्या पाठीशी दिसतो.
पाणीदार आमदार म्हणतात, तर खरा पाणीदार आमदार कोण आहे तुमच्या हिशोबाने?
पाणीदार आमदार पाणीदार आमदार म्हणून अगोदरच्या थोड्या दिवसामध्ये कल्याण शेट्टी साहेबांचा प्रचार झाला, परंतु ज्या वेळेला लोकांना खरी वस्तुस्थिती माहीत झाली की त्या पाण्यासाठी म्हणून कैलासवासी बाबासाहेब तानवडे हे तानवडेपासून म्हेत्रे साहेबापासून या ठिकाणी प्रयत्न केले आहेत.
हं. हं. हं.
मग इनायत अली साहेब असतील, मग सिद्धराम पाटील असेल, महादेव पाटील असतील, आनंदराव देवकते साहेब असतील, ह्या नेत्यांनी प्रयत्न करून पराकाष्ठा करून म्हेत्रे साहेबांनी सन्माननीय शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना त्या कामाला मार्गी लावलेलं. तुम्हाला सांगतो, हे खोटं नाही आहे. मग ज्यावेळेला हे लोकांना कळालं त्यावेळेला पाणी पाणीदार आमदार म्हणून कोण हे तुमच्या समोर आलेलं आहे ना.
बरोबर आहे.
पाणीदार आमदार हा म्हेत्रे साहेबाचा आहे, त्यांनीच पाणी आणलेलं आहे.
म्हेत्रे साहेबच आहे.
आता जलपूजन केलं म्हणजे पाणी आणलं असं होतच नाही आहे. त्यामुळे पाणी आम पाणीदार आमदार म्हणून हा म्हेत्रे साहेबांच्यावरती शिक्का बसलेला आहे.
लाडकी बहीण फॅक्टरबद्दल काय बोलताय तुम्ही?
लाडकी बहीण लाडकी बहीण म्हणून साहेब तीन महिने चार महिने त्यांनी स्वतः पैसे डायरेक्ट त्यांच्या खात्यामध्ये दिले. काही कागदपत्र त्यांनी हे केले नाहीत, काय आपलं तपासले नाहीत, त्याला काय मेरिट लावले नाहीत, काय त्यांचा कुठला दाखला बघितले नाहीत.
हं. दाखला बघितला नाही.
आलं की फॉर्म भरलं की आपलं पैसे दिले.
पैसे चालू. हां.
तुम्हाला एक उदाहरण देतो. आम्ही इंदिरा गांधी डोल केलेला आहे, मी स्वतः केलेलं आहे सा कार्यकर्ता असताना.
बरोबर आहे. हां.
संजय गांधीचं डोल आम्ही केलेलं आहे, श्रावणबाळ योजनेचं डोल केलेलं आहे.
हं. केलेलं आहे.
त्यावेळेला ढिगभर कागदार लागायचे, मग जा मग रहिवासी दाखला लागायचा, रेशन कार्ड लागायचं, काय तुम्हाला सांगतो फोटो लागायचे, बँकचं पासबुक लागायचं, सर्व लागून तहसीलदारकडे जायचं.
हं. फोटो लागायचे. के वाय सी लागायचं. हं.
तहसीलदारची मिटिंग तीन तीन महिने होत नव्हत्या, सहा महिन्यानं मंजूर होणार.
हं.
त्याच्यावर आमची एक कमिटी होती तालुक्याला, ते कमिटी फायनल करणार, मग आमचे डोलचे या ठिकाणी प्रकरणं येत होते.
हां. पैसे येणार. हां.
आता तीन महिन्यामध्ये जर ह्यांनी पैसे देत असतील, हे कुणाचे दिले पैसे मला सांगा बरं.
हं.
इलेक्शन डोळ्यासमोर ठेवून लोकसभेला त्यांना जो धोका झाला तो धोका हा डेंजर होता, त्याच्यातून सावरण्यासाठी म्हणून त्यांनी लाडकी बहीण आणले आणि डायरेक्ट तुम्हाला दीड हजार दीड साडेसात हजार रुपयेपर्यंत दिले. मग हा पैसा कुणाचा?
बरोबर आहे.
हा जनतेचा पैसा आहे, टॅक्समधून गेलेला पैसा आहे.
जनतेचा. बरोबर.
ह्याने का ह्यांच्या खिशातून दिलेले नाही आहेत.
बरोबर आहे.
मग विनाकारण सांगितले ला लाडकी बहीण लाडकी बहीण. मग मी त्यांना प्रश्न विचारतो, इंदिरा गांधी ज्या वेळेला मयत झाल्या त्यांच्या नावाने इंदिरा गांधी डोल चालू झालं, संजय गांधी मयत झाले त्यांच्या नावावर संजय गांधी डोल चालू झालं.
बरोबर.
<clears throat> कित्येक वर्ष आम्ही ते डोल देतो, आम्ही असं म्हणलं नाही. मग ते बी आमच्या बहिणी आहेत, तेही आमच्या आया आहेत, आम्ही असं म्हणालो का?
हं. नाही म्हणून.
फक्त मतामध्ये जुजगाबी करण्यासाठी, मतं आकर्षित कर करण्यासाठी म्हणून महिलांना हे भुलताप घातल्या. परंतु आमच्या लाडक्या बहिणी आमच्याच मागं म्हणजे काँग्रेस पक्षाच्या हाताच्याच मागं खंबीरपणे उभं असलेल्या आम्हाला दिसलेलं आहे.
तर अजून एक विचारायचं होतं, पूर्ण महाराष्ट्रामध्ये जे आहे आता सध्याला सहा पक्षांचं जे आहे पूर्ण राजकारण चालू आहे, बरोबर? तर या सहा पक्षांमध्ये तुम्हाला सर्वात म्हणजे को- कोणता पक्ष जे आहे किंग मेकर ठरेल असं वाटतं
महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्ये तुम्हाला सांगतो, पुरोगामी विचार घेऊन सन्माननीय या देशाचे नेते आदरणीय शरद पवार साहेबांनी या ठिकाणी काम केलेलं आहे.
महाराष्ट्रामध्ये आपलं? हं. हं.
हे काळ्या दगडावरची रेष आहे.
बरोबर.
सन्माननीय पवार साहेब, काँग्रेस पक्ष म्हणा, सोनिया गांधी, इंदिरा गांधी, राजीव गांधी यांच्या विचारानं त्यांनी पुरोगामी विचार या महाराष्ट्रामध्ये रुजवण्याचं काम केलेलं आहे. त्यामुळं महाविकास आघाडी म्हणून आमची जे पक्ष आहे तेच पक्ष उद्याच्या विधानसभेच्या रिझल्टमध्ये या पक्षाचेच नेते, या पक्षाचा ठसा तुम्हाला सांगतो महाराष्ट्रामध्ये तुम्हाला दिसून येईल.
हं. आणि अजून एक शेवटचं विचारतो, शिंदे साहेब जे फोडून गेले शिवसेनेला आणि त्याच्यानंतर अ, आपले अजितदादा पवार त्यांनी श- आपली काय म्हणतो राष्ट्रवादी फोडली, तर ह्याचा काय असर पडेल का म्हणजे त्यांच्या निवडणुकीवर?
आता बघा साहेब, शिंदे साहेब फुडून फुटून गेले, <clears throat> Uddhav साहेबाची शिवसेना फोडली, <clears throat> सन्माननीय बाळासाहेब ठाकरेंची ती शिवसेना.
शिवसेना फोडली. हं.
हे बघा, घर आपण बांधतो बरोबर ना, घर बांधायला किती त्रास होत आहे तुमचा.
हं. बरोबर.
आम्ही आम्ही खेड्यागावातला विचार, साधं घर बांधायला देखील आपल्याला दहा दहा वर्ष वीस वीस वर्ष लागतात साधं उगी.
बरोबर आहे, बरोबर. साधं घर बांधायला, बरोबर.
तसंच पक्ष आहे, पक्षाची बांधणी करायला किती तर त्रास होऊन या ठिकाणी कित्येक कार्यकर्ते एकजूट होऊन पक्ष करत असतात. जसं घर बांध बांधत असताना दगड लागते, गोळके लागतात, काय सांगतो हां, सिमेंट लागते, वाळू लागते, काही लगेच होत नाही, त्याला कष्ट लागतात, असं करून ते घर होते.
बरोबर आहे. मजू मजदूर लागतात, बरोबर आहे की.
एकदम जर घर पडलं तर फक्त मालकालाच त्रास होत नाही, बघणाऱ्याला देखील त्रास होत असतंय.
बघणाऱ्याला देखील त्रास होतोय.
अरे चांगलं घर होतं की रे पडलं.
पडलं.
तसं हे पक्षाचं झालेलं आहे.
हं.
शरद पवार साहेबांनी पक्ष बांधला, बाळासाहेब ठाकरे साहेबांनी पक्ष बांधला बांधला आणि हे लगेच ते पक्ष फोडले.
हं. हं.
त्यामुळे हे कार्यकर्त्यामधून उद्रेक आहे.
यांनी पक्ष जोडला, बांधला आणि हे फोडले.
बरोबर.
आणि तेही कशासाठी? पैसे घेऊन गेले.
पैसे घेऊन.
हो, हा विकासासाठी वगैरे म्हणा तुम्ही, शंभर शंभर खोके घेऊन यांनी दुसरीकडे जातात, निवडून येतात ह्या पक्षाकडून आणि खोके घेऊन जर तिकडे गेले त्याचा इफेक्ट तुम्हाला सांगतो.
बरोबर आहे. हं.
ह्या वेळेला शरद पवार साहेबांनी जे त्यांचे भाषणं झाली, उद्धव साहेबांची जे भाषणं झाली, त्या भाषणामधून सर्वसामान्य जनता जी आहे ती महाविकास आघाडीच्या पाठीशी भक्कमपणे उभा असलेली दिसते.
सिद्धरामप्पा पाटील साहेबांनी जे समर्थन दिलं अक्कलकोटमध्ये श म्हेत्रे साहेबांना, तर त्या समर्थनामुळे बी जे पीचे वोट काँग्रेसला भेटतील का?
शंभर टक्के सिद्धराम पाटील हा पोलादी पुरुष अक्कलकोट तालुक्यातला, जे इथं लढत कुणाची व्हायची, सिद्धराम पाटील विरुद्ध म्हेत्रे साहेब, हे पुरोगामी परंपरेनं लढाई चालू आहे.
हं. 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 आणि म्हेत्रे. पाटील विरुद्ध म्हेत्रे तर खूप वर्षापासून आहे, किती दशकापासून आहे.
म्हेत्रे हे होतच हे, त्यांनी राजकारणापुरतं त्यांचं राजकारण ठेवले होते, ते वैयक्तिक कधी जात नव्हते.
हां, वैयक्तिक नव्हते. हां,
आता सन्माननीय सिद्धराम पाटील साहेब एवढं वयस्कर माणूस, इतकं त्यांना काय असं झालं की बाबा ते म्हेत्रे साहेबाला साथ दिले, याचाही विचार करणं अत्यंत गरजेचं आहे.
बरोबर आहे.
कुण्याही घरात जर मोठा माणूस असला तर त्याला रिस्पेक्ट देणे, त्यांना त्यांचं ऐकणे हे लहानाचं का काम असतं.
काम असतं.
सन्माननीय सचिनदादा कल्याणशेट्टी पहिले आमदार आहेत, त्यांना गेल्या वेळेला निवडून आणण्यामध्ये श्रीराम पाटलांचा सिंहाचा वाटा होता.
हं. खूप मोठं योगदान आहे.
मग ते नाराज का झाले? त्यांना कुठंतरी दुखलंयच ना,
त्यांना डावलण्याचा प्रयत्न केला.
डावलण्याचा प्रयत्न केला आणि डायरेक्ट हे कुठं फडणवीस साहेबांचे राईट हँड झाले.
हं.
ते बी जे पीच्या सर्व नेत्यांना या ठिकाणी खुपलेलं आहे, तुम्हाला सांगतो.
खुपलेलं आहे. हां.
त्याच्यामुळं ती सर्व नेते मंडळी सिद्ध सिद्धाराम म्हेत्रेंच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहिलेले आहे.
आणि शेवटचं एक आहे, जर महाविकास आघाडीची सत्ता बसत असेल, तुमच्या हिशोबाने हंड्रेड पर्सेंट बसेलच, तर मुख्यमंत्री कोणत्या पक्षाचा होईल?
महाविकास आघाडीची सत्ता ही येणारच आहे.
हं.
राहिला प्रश्न मुख्यमंत्र्याचा, आमच्या इथे या ठिकाणी शिवसेना आहे, राष्ट्रवादी शरद पवार साहेबांची आहे, काँग्रेस आहे, आणखी आमचे काही आम्हाला पाठिंबा दिलेले पक्ष आहेत.
हं. हां. मित्र पक्ष आहेत. हां.
ज्या वेळेला निवडणुका होतील त्यावेळेला आमच्या सर्व पक्षांच्या ज्येष्ठ मंडळीची या ठिकाणी बैठक होईल, त्या बैठकीमध्ये सर्वानुमते या महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री ठरेल.
हं. हं. हं.
तो कुठल्या पक्षाचा नाही, महाविकास आघाडीचाच मुख्यमंत्री या ठिकाणी ठरेल.
तो एका पक्षाचा नसणार, पूर्ण विकास आघाडीचा असणार.
हां, ते सर्व ठरवणार, अ ब कड असं नाही आहे, सर्व मिळूनच एकाला ते संमती देणार.
हां, सगळं मिळून. तर धन्यवाद सर, खूप सुंदररित्या तुम्ही पूर्ण माहिती दिली आणि या ठिकाणी मतदानसुद्धा संपुष्टात, म्हणजे मतदानाची का क्रियासुद्धा वळसंगमध्ये आता शेवटच्या घडीला पोहोचलेली आहे. मतदानाचं एक टक्केवारी सांगा, म्हणजे किती टक्केपर्यंत व- आता वळसंगमध्ये झालं असेल तुमच्या हिशोबाने?
आता सरपंच
पन्नासच्या पुढं, पन्नास टक्क्याच्या पुढं झालेलं आहे.
साठ ते सत्तर पर्यंत
साठ ते पासष्ट टक्केपर्यंत होईल.
साठ ते सत्तर टक्के मतदान होईल शेवटपर्यंत, अजून सहा वाजेपर्यंत वेळ आहे आपल्याकडं.
होईल. हां, होईल.
तर धन्यवाद साहेब, खूप खूप धन्यवाद. असंच समर्थन देत राहावं, आम्हाला पण मदत करा आणि साहेबांना तर तुम्ही मदत करत आहात. धन्यवाद.
सरपंच साहेब.
हां, सरपंच साहेब आपले ओळखीचे.